नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
सनातन संस्थेच्या रौप्यमहोत्सवानिमित्त लातूर शहरातील भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहात पत्रकार आणि संपादक यांच्यासाठी मुक्त संवाद कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमात सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस यांनी सविस्तर चर्चा केली. यावेळी लातूर जिल्ह्यातील पत्रकार व सनातन संस्थेचे साधक कार्यक्रमात सहभागी झाले होते.
लातूर जिल्ह्यामध्ये आपण आलात आणि सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाबद्दल बोलला, काय उद्देश सर पुढे आणखी काय कार्यक्रम असतील?
नमस्कार. सनातन संस्थेचं यावर्षी रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या निमित्ताने सनातन संस्थेचं जे सतरा वर्ष सतरा राज्यांमध्ये कार्य आहे तर त्या राज्यांमध्ये आम्ही हा रौप्य महोत्सव साजरा करत आहोत आणि या निमित्ताने महाराष्ट्रात पंचवीस जिल्ह्यांमध्ये आम्ही कार्य करत या निमित्ताने कार्यक्रम आयोजित करणार आहोत. आनंदाचा सोहळा अशा प्रकारे आम्ही या रौप्य महोत्सवाला साजरा करायचं ठरवलं आहे. या निमित्ताने समाजासाठी आनंदी जीवनासाठी अध्यात्म या विषयावर कार्यशाळा घेणं, तणावमुक्तीसाठी प्रवचनं घेणं, व्यसनमुक्तीसाठी कार्यशाळा घेणं, मुलांसाठी संस्कार शाळा घेणं अशा प्रकारचे उपक्रम राबवण्याचा आम्ही या रौप्य महोत्सवानिमित्त कार्यक्रम आयोजित केले आहे आणि त्यानिमित्तानेच आज आम्ही लातूर येथे आलेलो आहोत. लातूरमध्ये आज पत्रकारांशी संवाद हा एक कार्यक्रम आहे आणि नंतर उद्या समाजासाठी एक आनंदी जीवनासाठी अध्यात्म या विषयावर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम जाहीर असणार आहे, तर सर्व लातूरकर याचा उपयोग लाभ घेऊ शकतात. या निमित्ताने मी सांगू इच्छितो की सनातन संस्थेच्या वतीने सतरा राज्यांमध्ये आम्ही जे वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत त्याच्यात व्यक्तिमत्व विकास शाळा या युवकांसाठी राबवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर जे उद्योग क्षेत्रातले अधिकारी आहेत किंवा बँकिंग कर्मचारी आहेत या वर्गासाठी आम्ही तणावमुक्तीचे वर्ग घेणार आहोत. पत्रकार बंधूंसाठी सुद्धा एप्रिल आणि मे महिन्यात आमचं राज्य पातळीवर ऑनलाईन आम्ही एक तणावमुक्तीची कार्यशाळा घेण्याचा प्रयत्न करत आहोत. यापूर्वी आम्ही कोरोना काळात अशा प्रकारच्या कार्यशाळा घेतल्या होत्या. त्यानंतर आम्ही वयाच्या सहाव्या वयोगटापासून ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी आम्ही बाल संस्कार वर्ग नावाचा एक उपक्रम लॉन्च करत आहोत. यामध्ये मुलांना चांगल्या सवयी लहानपणापासून लावणं हा याचा उद्देश असणार आहे आणि अकरा ते चौदा या वयोगटातील मुलांसाठी आम्ही सुसंस्कार वर्ग नावाचा उपक्रम सुरू करत आहोत. या उपक्रमातल्या मुलांमध्ये मुलांना राष्ट्रभक्तीचे आणि सामाजिक सदाचाराचे नियम शिकवणं हा त्याचा उद्देश असणार आहे. म्हणजे अगदी रहदारीचे नियम पाळा इथपासून आम्ही मुलांना शिकवणार आहोत. तर अशा प्रकारचे समाजासाठीचे उपक्रम पूर्णपणे राबवण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे. बाकी वृक्षारोपण, आरोग्य शिबिर अशी छोटी मोठी सामाजिक उपक्रम आम्ही राबवणारच आहोत, पण समाज हिताचे, समाजाला आनंदी बनवणारे असे हे उपक्रम आम्ही या निमित्ताने राबवणार आहोत.